डॉगी बन.
आयुष्यपत डॉगी.
अच्छा काय वचन दिलं? वचन
डॉगी.
आशीर्वाद देतो का वचन देतो?
डोक्यावर हात ठेवून मी तुला वचन देतो, तू म्हातारी झाल्यावर डॉगी बन.
पुढच्या जन्मी डॉगी बन. अच्छा.
असं असं पण आपल्या मम्मा सोबत असं वागतं का कोण?
अरे पण ती जर डॉगी झाली तर डॉगीचं पिल्लू कोण?
ए डॉगी हे, तू पण डॉगी रे, तू पण डॉगी.
मी तुला म्हणलो की तू पप्पी बन.
पप्पी
पप्पी.
हा.
आणि तू कोण, पप्पा का?
नाही,
पप्पी मग?
नाही नाही, पप्पा कोण?
मी अशीच राहणार, मी तुला गुजी गुजी करणार.
<laughs>
अच्छा, पप्पी म्हणजे डॉगी.
हा.
हम्म छोटासा पप्पी बन तू. मग हा काय करेल असं तुला खेळत बसेन तुझ्यासोबत.
गुजी गुजी.
अय हा रावी, चल चल ट्युशनला चल.
तुला ट्युशनला जायचंय.
चला, तर शंभुडी आले आत्ताच घरी, जस्ट नाव स्कूलवरून कपडे चेंज केले आणि शंभुडी चालला ट्युशनला. बघू तुझं हे दाखव, तुझं दाखव. तर शंभूकडे बघा असा वाला बोर्ड आहे ना, जो की शंभूला खूप इंटरेस्ट आला आता ह्याच्यावरती असं असं करून स्टडी करायला.
ते एरीच कर.
आणि हे इरेज पण होतो, बटन दाबलं की इरेज. चला चल, आल्यावरती दाखव, चल पटकन चल ट्युशनला जाओ, त्याला सोडून या.
बरे.
Bye
Tata, bye bye
bye.
bye. छान छान स्टडी करा बाबू.
नाही करणार तो.
बरं, गान गान.
खराब खराब करणार.
खराब खराब का चालतंय. Bye bye.
Bye bye.
तर शंभुळी गेला ट्युशनला आणि आज आहे ना खूप सारं काम आहे. खूप सारं काम म्हणण्यापेक्षा आहे ना आज एक गोष्ट करायची आहे, जे की मला आता जस्ट पाच मिनिटं आधीच प्रोडक्ट रिसीव्ह झालेत फेसेस कॅनडाचे हे वाले. तर आहे ना ह्याचे खूप सारे म्हणजे तीन प्रकारचे प्रोडक्ट रिसीव्ह झाले, जे की रक्षाबंधन येते, सो मला रक्षाबंधनचा लुक क्रिएट करायला सांगितलं आहे आणि अर्जंटमध्ये व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा आहे हा. तर हेच तुम्हाला शॉर्टमध्ये दिसतं, तर ते माझे प्रमोशनचे असतात व्हिडिओज, जेव्हा पण मी प्रोडक्ट दाखवते. मी आता तुम्हाला म्हणत नाही की ते प्रोडक्ट घ्या वगैरे, पण आहेत फेसेस कॅनडाचे छान आहेत, जे की मी स्वतः पण यूज करते. तर आता छान असा रक्षाबंधनचा लुक क्रिएट करायचा, पण आता काय कशी सुरुवात करायची मी खूप कन्फ्यूज आहे तेवढ्या बाबतीत की कसं कसं करूयात ते. पण ठीक आहे, आता दादा त्याला सोडून येतील शंभूला आणि मग बघूयात आम्ही दोघं मिळून ठरवतो की काय घालायचं वगैरे, तर प्रॉपर रेडी होऊन दाखवायचे त्यात. सो आता ते काम राहिले आणि बाकीचा जो स्वयंपाक वगैरे सगळं सगळं जाग्यावरच आहे.
स्वयंपाक करायचा सोडला आणि इकडे शायनिंग मारायचं चालू आहे.
मग विषय
एकतर आपला नवरा इकडं आजारी आहे, त्याचं काहीच घेणं देणं नाही,
हो, नवऱ्याचा बदलला आवाज.
त्याचं काहीच घेणं देणं नाही.
हे लावू का? हे कसं वाटेल ह्या साडीवरती?
हा भारी वाटन, भारी वाटन.
छान वाटेल.
मी काही म्हणलं तरी लावणारच आहे, पण कशाला विचारतो काय माहिती उगाचच.
तसंच असतं आपलं. तर बघा कशी दिसते मी. तर तुम्हाला असं वाटेल आता वाजले जवळपास आठ साडेआठ वाजलेत, तर हा लुक मी करून बसली, अजून स्वयंपाकाचा तपास नाही.
हम्म
तर हे प्रमोशनचा विषय सो करायलाच पाहिजे, हाय का नाही? आपलं पोटपाणी ह्याच्यावरती चालतंय.
करेल.
आणि हाच जर मेकअप उद्या केला असता ना तर मला अजून आवडला असतं, कारण उद्या आहे नागपंचमी, पण उद्याच्याला दादा नसणार आहेत घरी, दादा चाललेत उद्या क्रिकेट खेळायला.
हम्म. मी जरा नाही, मी जरा कामानिमित्त परदेश दौऱ्यावर आहे.
हो, परदेश दौऱ्यावर नाही, इथंच चाललेत क्रिकेट खेळायला, महत्वाच्या कामाला चालले ते.
नाही, दौरा आहे माझा तिकडं.
म्हणजे माझ्या सणांपेक्षा त्यांचं काम महत्वाचं आहे. सो नाही तर मी हा लुक उद्या केला असता, पण उद्या करून व्हिडिओ काढायला कोणी नाही.
हम्म. क्रिकेट म्हणजे वेगळा विषय आहे बाबा, तुला नाही कळणार ते.
बायकोपेक्षा
बायकोपेक्षा महत्वाचा विषय आहे क्रिकेट म्हणजे.
सिरियसली.
हा, मी काय लाजतोय काय बोलायला तर सांगत.
हो, हे छान वाटतंय का? राहू दे, हे नको घालायला, कारण पार्टी वेअर साडीवरती हे नाही छान वाटत आहे.
हे नाही चांगलं वाटत ते नदबीत काय उगाचच काहीतरी काहीतरी वाटतंय उगाच.
हम्म, तेच तर. लुक वाटतोय का माझा रक्षाबंधनचा लुक वाटतोय का? Clear cut.
वाटतंय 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 वाटतंय.
चला चला हॉलमध्ये, चला हॉलमध्ये. तर बघा झालं, म्हणजे जे मला प्रमोशनचा व्हिडिओ काढायचा होता तो झाला. शंभूच्या ट्युशनचा परत एकदा टाइम झाला. हे गेले दादा त्याला आणायला आणि मी म्हटलं आता एवढं आवरलं, साडी बिडी घातली आहे, उद्या पण घालणारच आहे, पण उद्याच्याला दादा नाही येत घरी, उद्या ते चाललेत क्रिकेट खेळायला, मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि ॲक्च्युली आज आहे भावाचा उपवास, पण आज मी काहीच नागनरसोबा वगैरे काहीच पूजलेलं नाही आहे, कारण तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल कदाचित की माझे गावाकडचे आजच सासरे वारले होते, तर त्यांचा आजच नेमकं दहावा आहे नागपंचमीच्या आदल्या दिवशी. म्हणून म्हटलं की आज थोड्यासाठी कशाला देवापाशी जायचं नाही का, देवपूजा वगैरे करायची, सुतकच झालं तर मग उद्याच्यालाच मी नागनरसोबा वगैरे सगळं उद्याच्यालाच पूजणार. काही काही ठिकाणी असं असतं ना, सिटीमध्ये तर नाग नागपंचमीच्या दिवशीच पुजतात, पण गावाकडे वगैरे ना ज्या दिवशी भावाचा उपवास असतो आदल्या दिवशीचा, तर त्या दिवशी ही सगळी पूजा केली जाते. पण मी तर तसं नाही करणार, मी सगळं जे काही आहे ते उद्याच करणार आहे, असा विषय. तर बघा झालं सगळं आवरलं आणि कपडे वगैरे चेंज केले आणि गाऊन घातलाय, जे की मला अजिबात कम्फर्टेबल नाही वाटत गाऊनमध्ये. पण झालं असं की आता तसंही झोपायचं आणि खूप उशीर पण झालाय स्वयंपाक करायचा, म्हणून म्हटलं परत दुसरे कपडे घालण्यापेक्षा गाऊन घालून ते बरं होतं, बेटर पडतं, म्हणून मग घातलाय खरं. पण हे नाही आवडत मला पण जास्त घालायला. तर आता फायनली मला लागायचं आहे स्वयंपाकाला. दादा आणि शंभुळीचं चाललंय स्टडी, सो आता काहीतरी बनवते आणि भांडी वगैरे पण खूप सारे पडलेत आणि खूप सारा आता स्वयंपाक करायचा आहे. खूप सारा म्हणजे थोडासाच करायचा आहे, पण तो करते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. चला
अपलोड करू का?
ठीक आहे, करा करा, थोडंसंच करायचं, जास्त नाही करायचं. तर शंभू मला हां
ए ब्लॉग चालू केलंय, सांगत जा की पोटात घेतला असतं मी.
<laughs> तुम्हाला ढेरी येते सगळ्या दुनियाला माहिती आहे.
कुठं तर पोटात हे
<laughs> हा, किती वेळ मी एक तास आजचा ब्लॉग चालू ठेवणार आहे असाच कंटिन्यू ह्या
साध्या.
ए
पोझिशनला. तुम्ही किती वेळ आतमध्ये ठेवणार आहे बघू.
तिकडे.
<laughs> करा करा स्टडी. तर आता फायनली शंभूचा स्टडी टाइम चालू झालेला आहे आणि स्टडी टाइमच्या आधी तर शॉर्पनर टाइम चालू झालेला आहे. होय,
अरे ते
बस.
पेन्सिल मला वाटतंय लिहून नाही संपवतोय, लिहून नाही संपवतोय तर शॉर्पनर करून करूनच संपवतो, हाय की नाही.
दोन दिवसाला पेन्सिल ती संपवते.
हम्म. तर इकडे चाललंय शंभुडीचा स्टडी.
ए एम बघ कसलं शॉपनर गेलंय. L Y family.
Good.
लिहा. तर हे बघा, असलं हँड रायटिंग आहे एका पोराचं.
A
कसं आहे, वाकड तिकडच आहे जरा, एवढं काही छान नाहीये.
F A M
हम्म हम्म
I L Y family.
हम्म हम्म आणि शंभू आहे Lefty, lefty हाताने पण, म्हणजे जर राईट हँडने त्याने लिहिलं असतं त्याचं हँडरायटिंग अजून खूप छान आलं असतं, पण तो लिहितो लेफ्टी हाताने. राईट हँडला काय झालंय तुला दाखव.
बघ बघायचं का मग राईट राईट
हा, आता नाही येणार छान. अरे जर तुला आता नाहीच येणार बाबू, तुला लेफ्टचीच सवय लागली ना. पण राईट हँड जर तुझं छान असतं तर इथं हा विषय त्याचा राईट हँडचा अंगठा असा वाकडा झालाय. हा लहानपणी तो छोटा दीड दोन वर्षाचा असताना जसं गेटमध्ये बाहेर बोट गेलेलं तर ते अंगठा असं झालाय.
दीड दोन
हम्म छोटूसा होता तो.
म्हणजे मुंगी एवढा
नाही, मोदकपेक्षा थोडासा मोठा होता तो, तेवढा होता. आणि तेव्हा तुझं आहे ना बोट गेलं गेटमध्ये.
हा तो वरच्या शंभू एवढा का?
हा, वरच्या शंभूपेक्षा थोडा छोटाच. हा, तर तुझं बोट गेलं आणि त्याला आम्ही क्लिप पण टाकलेली त्यावेळेला, पण हा छोटा असल्यामुळे ह्याने काही ठेवलंच नाही. सो हा सारखं काढायचा, मी सारखं लावायची ती क्लिप, ते वाकडच झालं मग बोट. त्याच्यामुळं हा राईटी नाहीये, हा lefty झालाय.
Family
होय, राईट हँडने कसं handwriting अजून छान येतं, वळणदार येतं, पण लेफ्ट हँडने तेवढं येत नाही.
Y E
तरी तो काढतोय त्या मनाने, बरं काढतोय जरा बरं हाय ना.
A R
आणि इकडं पप्पा नेहमीप्रमाणे मोबाईलमध्ये बिझी आहेत, जे की बायकोला पोराला वेळ द्यायला
हुशार आहे तू.
dop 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 dop.
ह्यांच्याकडे टाइम नसतो.
काम असतात बाबा.
ए मम्मी हो पप्पांचा
मोबाईल बघायला खूप टाइम असतो.
मी आजारी आहे ना, तू असं बोलणार का मला?
डान्स. डॉब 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 डॉब
हो
एक तर मी आजारी आहे, तू असं बोलणार ना मला?
डॉब डॉब
हो, मग आजारी माणसांना असंच बोलायची पद्धत आहे आमच्याकडे.
हम्म, याला काय अर्थ नाही.
आता तर अगो बाई आवाज लयच बदलला काय.
एफ
लय बारीक येतोय आवाज मला.
हळद टाकून दूध पिलं तरी पण काय फरक नाही ना.
हम्म, काहीच फरक नाही.
काय तुझा पण आवाज बदलला का?
खूपच आवाज येतोय कशा तरी.
हा, कसं हे तर शंभूचं बघा ना आवाज. हा, कसं
बघू बघू कसं, बघ कसं कसा आवाज.
कसं बघू दग. हा, पप्पांची ऍक्टिंग.
हा, माझी ऍक्टिंग करून दाखव बरं.
हा दाखव.
हा
हा, असं आहे. अरे काय ते आवाज इथं मोबाईल पर्यंत येणे, मला ऐकू जाईना. ते ब्लॉग मध्ये कधी रेकॉर्ड व्हायचा तुझा आवाज, एवढा चिंटूगत काढतोय. <laughs>
आला आला आवाज.
नॉनसेन्स. कर कर स्टडी कर चल.
अरे लय मच्छर आलेत रे आज.
लय आज लय मच्छर शिरलेत घरात. हे काही एक मुलगा आहे ना
लय म्हणजे
दोन इकडे ते दोन.
स्कूलवरून येतं, मला वाटतं एकच तास असतं घरात ट्युशनच्या स्कूलच्या मध्ये, पण तेवढ्या वेळात दारबीर उघडं ठेवून अख्खे मच्छर घरात घुसून घेतं.
अरे बापरे, बोलत बोलत काढणार आहे, बोलत बोलत.
हा Y E A R
स्पेलिंग लर्न करत.
काय year
year
Good good boy.
Y
काय झालं हसायला?
हसत नाही, ठसका लागला रे चुकून.
शंभू म्हणतोय की किती पांढरं दिसतंय तुझं तोंड, कारण मी अजून मेकअप पुसलाच नाहीये मगाशी जे प्रमोशन करायला.
हे?
अरे मगाशी मम्माने मेकअप केलेला, प्रमोशनचा व्हिडिओ काढायचा होता एक मेकअप प्रोडक्टच्या.
नेमकं?
सो अजून मी तोंडच नाही ना धुतलं, त्याच्यामुळे तुला मम्मा जरा गोरी दिसते. तर इकडे पप्पाला ठसका लागला लगेच.
अरे ते ठसका लागला मग जेवलो त्यामुळं.
अच्छा असं झालं का, आत्ता ठसका लागला का, असा विषय आहे का?
हम्म, त्याचा आत्ता ठसका लागला.
हो.
तू काय हसतोय, स्टडी कर चल बदमाश, टाइमपास करतोय. तर बघा माझ्या राख्या तर रेडी आहेत, रक्षाबंधनच्या राख्या वगैरे सगळ्या रेडी आहेत. अशावाला आणल्यात मी, अं, नावाच्या, प्रत्येक भावाच्या नावाच्या अशी अशी राखी आणली, ज्याला की रुद्राक्ष मोती बिती असं छान मस्त.
ओंकार ओंकार ओंकार
हा हम्म हम्म तर असं प्रत्येकांच्या नावाच्या आणल्यात. आता रक्षाबंधनच यायची फक्त कमी आहे, हाय का नाही?
बघले.
राख्या तर आमच्या रेडी आहेत.
सुनील सुनील सुनील.
चला झोपायचंय लवकर, कारण सकाळी लवकर उठायचंय ना.
हम्म, उठ उठ.
कोणाला तरी कुठंतरी जायचंय बाबा, कोणतरी लय खुश आहे बाबा कुठंतरी जायला.
हम्म हम्म
हा एक माणूस खूप खुश आहे बाबा, हॅपी हॅपी आहे, कोणतरी कुठंतरी जाणार आहे.
हम्म
तर
ओय, जी पासून कोणाचं नाव आहे का?
हम्म.
गौरव, हा ते राहू दे.
गौरव. गौरव.
एक माणूस खूप हॅपी आहे बाबा कुठंतरी जायचंय म्हणून. शंभू आवडत्या ठिकाणी जायचंय, आवडत्या ठिकाणी जायचंय म्हणजे जिथं की बायको आणि
कोण हॅपी?
दौंडला.
मुलापेक्षा आवडतं ठिकाण, आवडत्या गोष्टीसाठी चाललंय, आवडत्या गोष्टीसाठी जायचंय म्हणजे माझ्या आणि शंभूपेक्षा
ठिकाण नाही रे, आवडत्या गोष्टीसाठी जायचं.
ओ ओंकार ओ ओंकार.
पण जास्त आवडती गोष्ट आहे, अशा ठिकाणी जायचंय.
यार राहू दे बाबा, तिकडे रे ग.
अरे हो थांब जरा, बोलते ना मी मूर्ख.
असं बोलतात का रे? मूर्ख म्हणतात का?
हो हिथं माझं बोलायचं चालेल, ह्याचं काय ओ ओंकार हे हे ते ते
मूर्ख जर पोरगा मूर्ख असेल.
ते ओंकार
असं डिस्टर्ब नाही बाबू करायचं. आमचा काय विषय चाललाय, तू काय बोलतोयस, काय संबंध मी त्याला डिस्टर्ब करायचं?
ए तू नको डिस्टर्ब करू त्याला.
तू स्टडी कर, तू कंटिन्यू कर स्टडी, चल कर लवकर स्टडी.
ना.
तर बघा आता दादा कुठं चालले सांगा की जरा.
अरे माझ्या दुसऱ्या लवकडं लव
ह्यांना खरं वाटल,
<laughs> दुसरं लव म्हणजे त्यांना माहिती माझं काय दुसरं लव.
नीट बोलत जावा.
Cricket cricket
बघ ह्याला माहिती.
हम्म म्हणजे जे क्या माझ्यापेक्षा शंभूपेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे क्रिकेट, आणि ते त्या व्यक्तींबरोबर आहेत जे पण शंभू आणि माझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे, जे की यांचे मित्र, असा विषय.
क्रिकेट.
तर क्रिकेट आणि मित्र सात मे म्हणल्या बायकोन पोरगन नसलं तरी चालतंय लाईफमध्ये, आहे का नाही?
डायरेक्ट स्वर्गात
स्वर्गात. आणि बायकोन पोरग सोबत असलं की काय वाटतं का, काय वाटतं का होय जीवाला?
नरकात. <laughs>
म्हणजे आम्ही ना बाबू बघ पप्पा काय म्हणतात आपण, म्हणजे आपल्याला दोघांसोबत नरकात असल्यासारखं फील होतं त्यांना, आहे ना? हम्म तिकडे shift होत आहे का
O M O
कुठं?
क्रिकेटच्या ग्राउंड वरती?
अरे आता उद्याच फक्त तिकडे मॅच आहे, नंतर परत इथं असणारच की.
motor.
मग परत यावंच लागणार नाही इथं
हा
मोठ
तुमच्यापाशी
हो.
मोठ
मजबुरी.
मजबुरी.
हम्म.
हम्म राहू द्या मग, राहू द्या.
मोठी मोठी
कशाला उगाच एवढी मजबुरी, कशाला उगाच तुमची हे करताय
मोठी आर मोठी आर
नाही मजबुरी.
आमच्यासाठी? एवढं ऍडजस्टमेंट नका करू तुमचं.
मोठी आर मोठी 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 मोठी
हा, तुमच्या महत्वाच्या गोष्टी आमच्यासाठी नका सोडू यार.
मोठेर नाही, ते मदर आहे. मोठेर <laughs>
सॉरी मदर
<laughs> अच्छा, मदरचं स्पेलिंग त्यांनी तसं वाचलं का?
काय बी जुळवत. मोठेर म्हणतोय, मोठेर, मोठेर नाही, मदर.
ओ आहे ना, ओ होता म्हणून त्याने मो मो वाचलं, ओच मो वाचलं.
मोठेर.
इंग्लिश शिकायचं खरं छोट्या मुलांसाठी अवघड आहे, म्हणजे काहींचे उच्चार वेगळे येतात, सी ला क म्हणलं जातं, असं नाही का?
नवीन नवीन आहे ना, त्यामुळं
नवीन नवीन जरासं अवघडच जाणार इंग्लिश शिकायचं म्हटल्यावरती. आणि
शिकल हळूहळू.
एम ए टी
उच्चार पण थोडे वेगळे. आता मदरचं मग एम ए पाहिजे होतं ना, ते ओ आलं त्याच्यामुळे त्याने मो धरलं त्याचं.
हम्म. आणि हे काय इकडं? हे काय? फाटेर.
फाटेर.
फटेर फटेर फटेर
फादरच फाटेर.
ठ टी एच ला तो थ म्हणतोय ना, असा विषय, पण त्याला द
फाटेर,
फटेर फाटे
म्हणतात.
फादरला फाटेर,
फाटेर आणि मदरला मोठेर.
बाय तुझी पॅन्ट फाटे
मोठेर फाटेर.
फटेर फाटेर मोठेर फाटे.
बरं चला मग शंभडी ब्लॉग एंड करायचा का? आपला स्टडी चालू द्या निम्म्या रात्रीपर्यंत.
हा
चला करा आजचा ब्लॉग.
Bye bye.
शंभुडी एंड करणार आहे. हा, एंड कर मग, बस स्टडी करत.
कसं रे, कर.
हा,
चला आता आम्ही ब्लॉग एंड करतो. चला टाटा बाय बाय, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू.
<laughs>
बाय.
Bye bye.
पुढच्या ब्लॉगमध्ये मिळू. आणि ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक करत जावा यार. तुमचं लाईक माझ्यासाठी खूप सारं महत्वाचं असतं. ते नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
इम्पॉर्टंट म्हणजे प पप्पाचे मित्र इम्पॉर्टंट आहे तसं लाईक इम्पॉर्टंट.
ये जसं मग पप्पाला मित्र इम्पॉर्टंट आहे, तसं मला हे लोक इम्पॉर्टंट आहेत आणि त्यांनी केलेले लाईक आणि कमेंट इम्पॉर्टंट आहेत. समजलं का? हम्म, चला tata, bye bye
See you.
Bye bye, good night.
bye, good night.
Yippee bye bye bye.
<laughs>